श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. असं म्हणतात की श्रीपादांची ही एक गोष्ट रहस्यमय पद्धतीने आपलं आयुष्य नक्कीच बदलते. नेहमीप्रमाणेच एक अतिशय उपयुक्त व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत, तर हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. या काळातील अनेक सिद्ध पुरुषांचं, योगीजनांचं, महात्म्यांचं, थोर दत्तभक्तांचं असं म्हणणं आहे की ही एक गोष्ट रहस्यमय पद्धतीने तुमचं आयुष्य बदलते. त्यांनी स्वतः त्यांची प्रचिती घेतली आहे, त्यांनी स्वतः अनुभवलेले आहेत. तीच कथा आज आपण ऐकणार आहोत, जी की श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंची जन्मकथा आहे आणि आपण गुरुचरित्रामध्ये ही कथा आपण ऐकत असतो. तर ही कथा रहस्यमय गोष्ट कोणती आहेत या कथेमध्ये, ती दत्तभक्तांचं जीवन कशी बदलते ते आपण आज पाहणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे म्हणजेच आपल्या श्री Krupa Chatra Swami या आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीने श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंच्या व श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्त महाराजांची व श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंची व आपल्या स्वामी महाराजांची कृपा सदैव राहोत आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हास निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त हो. तर ही रहस्यमय गोष्ट आहेत आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथामध्ये. अध्याय पाचवा ही श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा आहे. थोरांचं असं म्हणणं आहे की या अध्यायाच्या नुसत्या श्रवणाने किंवा वाचनाने आपले बरेच असे प्रश्न सुटत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये अशा श्रीपाद श्री वल्लभ प्रभूंच्या कृपा होऊन जातात की कोणते बदल नेहमी आपल्या आयुष्यात घडून जातील हेही आपल्याला सांगता येत नाही. तर चला मग या चमत्कारिक अध्यायाला आपण सुरुवात करूया. पूर्ण श्रद्धायुक्त अंतकरणाने हा व्हिडिओ नक्कीच बघा. श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा. श्रीपाद श्री वल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः.
सिद्ध म्हणाला, नामधारका, कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनी लोककल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर येथे आपळराज नावांचा आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी सुमती धर्मशील व प्रतिव्रता होती आणि ती पतिव्रता असून त्यांच्या घरामध्ये कसे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंनी त्यांची करुणा आशीर्वाद त्या पतिव्रता स्त्रीला दिलेले होते ते आज आपण ऐकणार आहोत. तिची भावभक्तीची आराधना जी होती विष्णू दत्तांसाठी ती एक रहस्यमय होती. एकदा अमावस्येच्या आपण राजाच्या घरी पितृश्राद्ध होते. श्राद्धासाठी आमंत्रित ब्राह्मणांचे भोजन व्हायचे होते. तेव्हा दत्तात्रेय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्या द्वारी आले. सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. ही तिची सेवा तत्परता पाहून दत्तात्रेयांनी तिला तीन मुखे व सहा हात या मूळ दत्त स्वरूपात दर्शन दिले आणि इच्छित वर मागण्यास सांगितला. सुमतीने श्री गुरूंची स्तुती केली व म्हणाली, गुरुदेव, आपण मला अतिथी रूपात माते अशी हाक मारले, ते वचन खरे हो. मला अनेक अपत्ये झाली, ती जन्मतःच मेले. जे दोन पुत्र जग जे दोन पुत्र जगले त्यात एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहे. माझा पुत्र तुमच्यासारखा महाज्ञानी, जगत वंद्य देवांसारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी इच्छा आहे आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करा. दत्तात्रेय म्हणाले, माते, तुला अपेक्षितच असाच पुत्र होईल. तो महातपस्वी असेल. तो तुझ्या कुळाचा उद्धार करील. त्याची मोठी कीर्ती होईल. मात्र तुम्हाला त्याच्या कलाने घ्यावे लागेल. त्याचा शब्द मोडलात तर तो तुमच्याबरोबर राहणार नाही. सुमतीला वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले. हे वृत्त हे वृत्त तिने पतीला सांगितले तेव्हा त्यालाही खूप आश्चर्य वाटले. तो सुमतीला म्हणाला, दत्तात्रेयांनी तुला माते अशी हाक मारली, त्या अर्थी तेच पुत्र रूपाने तुझ्या पोटी जन्म घेते. आपले भाग्य आज फळास आले. त्यावेळी दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात थोडी रुखरुख होती. ती पतीला म्हणाली, नाथ, आज मी श्राद्धाचे ब्राह्मण जेवण्यापूर्वीच भिक्षा घातली, यात माझे काही चुकले का? आपणराज म्हणाला, अगं, तू योग्य तेच केलंस. साक्षात दत्तप्रभूंनी आज आपल्या घरी भिक्षा मागितली. त्यांनी तुला दर्शन दिले, वरदान दिले. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले. आता ते स्वर्गलोकी जातील.
त्यानंतर काही काळाने सुमती गर्भवती झाली. तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्यांचे जातक वर्तविले. हा पुत्र तपस्वी होईल, विश्वाला मार्गदर्शन करेल, याची जगद्गुरु म्हणून कीर्ती होईल. हे ऐकून आपडराज व सुमतीला धन्य वाटले. त्यांनी पुत्राचे नाव श्रीपाद ठेवले. श्रीपाद सात वर्षाचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मौजीबंधन होताच तो चारही वेद धडाधड म्हणू लागला. त्याने मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्रेही तत्काळ प्रकट केले. लोकांसाठी त्याला अवतारी महात्मा म्हणू लागले. त्यांनी आचार, विचार, कर्म, प्रायचित्ते, वेदांचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञान लोकांसाठी प्रकट केले. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या मातापित्यांनी त्याला विवाहाबद्दल विचारले. तो म्हणाला, मी तपस्वी ब्राह्मण ब्रह्मचारी आहेत. योगरूपी हीच माझी पत्नी, म्हणून मी श्रीपाद श्री वल्लभ आहेत. लवकरच मी उत्तरेकडे जाणार आहे. हे ऐकून आपडराज व सुमतीला वाईट वाटले. दत्तात्रेयांचे वचन आठवून त्यांनी त्याला विरोध केला नाही. ते दोघेही म्हणाले, बाळा, तू आमची म्हातारपणीची काठी आहेस. तूच निघून गेलास तर आम्ही कोणाकडे आशेने बघायचे? तू आमचे दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती. आता आम्ही काय करायचे? श्रीपाद प्रभूंनी खूप सुंदर उत्तर दिलं आणि खूप छान त्या दोघांचं सांत्वन केलं. श्रीपाद प्रभू म्हणाले, आई बाबा, एवढेच ना, मी आत्ताच तुमचे दुःख घालवितो. मग त्याने आपल्या दोन्ही भावांवर अमृतमय कृपादृष्टी टाकली. तर काय आश्चर्य, ते दोघेही अव्यंग, सुंदर व सदृढ झाले. त्यांनी श्रीपादांचे कृतज्ञतेने पाय धरले. श्रीपाद म्हणाले, तुम्ही मातापित्यांची सेवा कराल तर इहलोकी पुत्रपौत्रादिकांचे सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. ते सर्व पाहून आपडराज व सुमतीला आनंदाश्रू आवरत नव्हते. श्रीपादाने त्यांनाही आश्वासन दिले, हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुषी होतील. त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. यांची मोठी कीर्ती होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचे आहे. अनुज्ञा असावी. मातापित्याच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुप्त रूपाने काशीस आला. तेथून बद्रिकाश्रमास गेला. तेथे नारायणाची भेट घेतली. त्याला मी कार्यासाठी मनुष्यरूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. मग तो तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री आला.
श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपाद अष्टक. वेदांत वेद्यो वरयोगी रूपम जगत्प्रकाशम सुरलोक्य पूजम इष्टार्थ सिद्धिं करुणाकरेशम श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुपद्मकरेण शङ्खं चक्रं गदां भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनि श्रेष्ठ मुनिवरेण्यं समस्तदेखानि भयानि शांतं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपाद श्रीवल्लभ योगिमूर्तिं सर्वे जनैश्चिंतितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनंदचित्तम अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मंत्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महच्छांतिमूर्तिं त्रैलोक्यचिंतम अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीपादाष्टकमिदं पुण्यं प्रातरुत्थाय यः पठेत कोटिजन्मकृत पापं स्मरेण विनश्यन्ति. श्री दत्तात्रेयार्पणमस्तु. श्रीपादाष्टक श्रीपाद वल्लभ प्रभू श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो.
श्री स्वामी समर्थ. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच खूप आवडला असेल अशीच मी आशा करते. आणि हो, तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही जर आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल, तर लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या अशा प्रत्येक छान आणि नवीन व्हिडिओ तुम व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहील. तर चला, वेळ न घालवता बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. केलेली सर्व सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते, श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या सेवेला इथंच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ.